गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, कशा आहात? मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर आलेले आहे दुसरा दिवस आहे आज आपला. सूर्यनमस्कार हे चॅलेंज घेतलेलं आहे आपण एकवीस दिवसाचं. तर त्यामधला आज हा आपला दुसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी केलं मी, तर दुसऱ्या दिवशी मला करावं अशी एक्सरसाइज अजिबात इच्छा झाली नाही, कारण एवढं अंग दुखत होतं माझं. तर मला असं वाटलं की खूप म्हणजे इफेक्ट पडत आहे शरीरावरती सूर्यनमस्कारानं. तर काल काही केली नाही मी एक्सरसाइज, थोडासा डान्स वगैरे केला, पण व्हिडिओ वगैरे काही अपलोड केला नाही, कारण काल मी हे केलं, सूर्य योगा केलाच नाही काल. तर आज घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी व्हिडिओ, कारण खूप म्हणजे काय खूपच अंग दुखत होतं. तर त्या अंगदुखीसाठी मी नाराज वगैरे नाही, एकदम खुश आहे, कारण मला जाणवलं की सूर्यनमस्कारानं शरीरावरती खूप म्हणजे खूपच फरक पडतो. कारण बोटी बोटी म्हणतो ना आपण अंगाची, तर तसं दुखत होतं. तर मी त्या दुखण्यापासून अजिबात नाराज वगैरे नाही, कारण मला खूप आनंद झाला, कारण मी एवढ्या एक्सरसाइज केल्या त्यामध्ये एवढं माझं अंग दुखलं नव्हतं, पण ह्या गोष्टीनं खूप म्हणजे काय खूप माझं अंग दुखलं. तर आज मी परत नव्यानं उठली आणि सकाळी ठरवलं स्वतःची स्वतःला की आज करायचं आहे. आणि मी जास्त काही केले नव्हते, फक्त बारा केले होते, कारण ही एक्सरसाइज करायला खूप स्लो आहे आणि कुणीही करू शकतं ही एक्सरसाइज. असं नाही की ह्यानंच केली पाहिजे किंवा त्यानंच केली पाहिजे. करायला जितकी सोपी आहे तितकी शरीरावरती मला तर वाटते खूप म्हणजे काय उपयोगी आहे. आणि एक एक्सरसाइज आणि पूर्ण शरीरावरती काम करते ही. तर मी त्या दिवशी बारा केले होते आणि आजही होईल तितके करणार आहे, जास्त काही करण्याच्या भानगडीत पडणार नाही. बघू नंतर नंतर जर शरीराने साथ दिली तर आपण वाढवूही. पण पाहू शकता एकदम असं शरीर जर आपल्याला एकदम लवचिक बनवायचं असेल, एकदम सुरळीत म्हणजे असं सुटसुटीत बनवायचं असेल तर सूर्यनमस्कारासारखी दुसरी कुठलीच एक्सरसाइज नाही आहे. हे मला जाणवलं, एकाच दिवसामध्ये जाणवलं. म्हणजे काय, म्हणजे आपल्या बोटापासून नखापर्यंत केसापर्यंत ही सग सर्व ठिकाणी ही एक्सरसाइज काम करते. हे मला एकाच दिवसामध्ये खरं सांगते खूप पॉझिटिव्ह वाटलं, खूप छान एनर्जी भेटली शरीरालाही आणि मलाही. आणि माझं दुखत होतं अंग, त्यामुळं मी गोळी वगैरे कुठलीही काही घेतली नाही आहे आणि आपण घ्यायचीही नाही आहे, कारण हे अंग आपण आपल्या चांगल्यासाठी दुखत आहे. तर नाहीतर बाबा मी करत आहे आणि माझं अंग दुखत आहे तर मी गोळी घेऊ शकते का? तर मला तर काही वाटत नाही, कारण हे आपण हातानं अंग दुखण्यासाठीच आपण ही एक्सरसाइज केलेली आहे. कारण आपल्याला जर आपलं अंग नाही दुखलं तर त्या ठिकाण त्या ठिकाणचं आपलं जिथं जिथं दुखलं तिथं तिथं आपलं ते मांस म्हणायचं की हललं, त्यावरती ताण पडलेला आहे आणि ते पहिल्या दिवशी दुखेल, दुसऱ्या दिवशी दुखेल, पण तिसऱ्या दिवशी मात्र अजिबात दुखणार नाही. आपल्या शरीराला सवय होऊन जाईल. आणि चांगल्या गोष्टी शरीराला लावलेल्या कधीही चांगलं आहे, कारण वाईट सवय आहे आपल्या शरीराला भरपूर, तर त्यामधनं आपल्याला बाहेर यायचं आहे आणि शरीराला होईल तितक्या आपल्या चांगल्या सवय लावायच्या आहेत. तर पाहू शकता माझे हात वगैरे अजिबात खाली टेकत नव्हते, पण दुसरा दिवस आहे माझा आणि बऱ्यापैकी माझे हात पायापर्यंत टेकत आहेत. एकदम असे मी कुठंही इडी वाकडी वाकल्या जात नाही, पाय माझे एकदम असे ताट आहेत. तर असं नाही की प्रॉपर मीही योगा करते, मीही तुमच्यासारखीच आहे मैत्रिणींनो, कारण प्रॉपर कोणीच नसतं बघा, सर्वांना सुरुवात करायचीच असते, हळूहळू होईल आपल्याला ही सवय. कारण जे प्रॉपर आहेत त्यांनीही पहिल्यांदा सुरुवात केलेलीच असते, तेही पहिल्यांदा चुकलेलेच असतात. त्यामुळं असं म्हणायचं नाही की मला येत नाही आहे किंवा मी चुकते किंवा मला जमेल का, अशातला भाग नाही. फक्त एवढं आहे की होईल तितकं ही एक्सरसाइज आपल्याला हळू करायची आहे. ह्याचे स्टेप बाय स्टेप थोड्या थोड्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या समजून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपल्याला ही एक्सरसाइज करायला सुरुवात करायची आहे. किंवा तुम्हाला जर करायची आहे तर मी ज्या पद्धतीनं करत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. कारण ही एक्सरसाइज म्हणते ना तुम्हाला, तर पायाच्या नखापासून ते आपल्या डोक्याच्या केसापर्यंत काम करते. एवढं मला एका दिवसामध्येच एनर्जी वाटलं, शरीर एनर्जी वाटलं, भूक ब बऱ्यापैकी आपली भूक आहे ना, जसं मी एक्सरसाइज करत आहे हीच नाही तर पहिल्यापासून जसं मी आता एक्सरसाइजला सुरुवात केली तेव्हापासून भुकामध्ये माझ्या खूप फरक पडलेला आहे. भूक म्हणजे पहिल्यापेक्षा खूप कमी लागते किंवा कधी कधी तर लागतही नाही, स्वतःहून जेवायला लागते. आणि हा सगळा असर आहे तो म्हणजे बत्तीस वेळा आपण चावून जर खाल्लं तर अजिबात आपल्याला भूक एकदम म्हणजे काय एकदम कमी लागते. शरीर कमी व्हायला लवकर मजा म्हणजे मदत होते.
तर तुम्हाला तर माहीतच आहे, मी तर एकवीस दिवस सूर्यनमस्कार हे चॅलेंज घेतलेलं आहे माझ्या स्वतःसाठी. म्हणजे काय इफेक्ट शरीरावरती फरक जाणवतो यासाठी घेतलेला आहे. पण तुम्हाला जर सूर्यनारायण सॉरी सूर्यनारायणच येत आहे मला, किती सूर्यनमस्कार म्हणलं तरी, म्हणजे सूर्याला सूर्यनारायण म्हणायची सवय झाली आहे, तिथे सूर्यनमस्कार येतच नाही वारंवार असो. तर सूर्यनमस्कार जर तुम्हाला नसेल करायला आवडत तर हे पोट कमीच करण्यासाठी, ह्या मांड्याचा भाग कमी करण्यासाठी मी तुम्हाला सूर्यनमस्कारातलीच एक एक्सरसाइज सांगणार आहे, तुम्ही ती करू शकता. तर मी दाखवते तुम्हाला. तर त्याच पोजमध्ये यायचं आहे आपल्याला. हे वन, हे टू, हे असं करायचं आहे. आणि प्रत्येक एक्सरसाइज ही आपल्याला होल्ड करायची आहे, थांबायचं आहे प्रत्येक ठिकाणी. वरती असं जरी केलं तरी दोन तीन कमीत कमी पाच सेकंद तरी थांबायचं आहे. हे असं इथं जरी आलं आपल्याला तर इथं हे होल्ड करायचं आहे. हे आता आपले होतील तिथे खाली टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि मान मात्र ही अशी करायची आहे खाली, पाहू शकता असं. म्हणजे हे ताणलं जातं हे पूर्णपणे आपलं हे, आणि असं पाठ वाकवायची हे, हे बघा हे असं, हे पूर्ण हे स्नायू आहेत ना आकडलेले आपले जे, ते खुले व्हायला मदत होते आपल्याला. हे जे आकडलेले स्नायू असतील ते आपल्याला खुले करायचे आहेत. म्हणजे असं इथंही होल्ड करायचं आहे, होईल तितकं, जेवढं तुम्हाला झेपेल तितकं, नाही झेपेल नंतर हे आपल्याला हे असं मागं घ्यायचं आहे. हे बघा होईल तितकं हे असं आणि हे करायचं आहे. ह्यानं जो पाठीवरचा आपला हा फॅट आहे हा कमी व्हायला मदत होते, हा पुढचा जो फॅट आहे हा कमी मदत व्हायला होते. आणि हे पूर्ण आहे ना हे सगळं, म्हणजे ही सूर्यनमस्कारामधलीच एक एक एक्सरसाइज आहे. तर ही केल्याने तुमचं पूर्ण तुम्हाला हे, जर तुम्हाला सूर्य सूर्यनमस्कार जमत नसेल तर नाही करायचा, तर त्यांच्यासाठी बघा असं हे एक, हे बघा दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. हे बघा, जेवढं तुम्हाला करावंसं वाटेल तेवढं करायचं आहे. किंवा तुम्हाला इथं पाय ठेवून म्हणजे हे हे पाय जर नाही ठेवायला जमला समोर इथं मध्ये दोन्ही हाताच्या मध्ये ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. नाही जमला तुम्हाला मध्ये ठेवायला तर तुम्ही हा पाय असा साईडनं ठेवायचा आहे. हे बघा, एक, दोन, तुम्हाला ज्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने करा. हे बघा, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. बंद करूया. पाहू शकता एवढ्याच एक्सरसाइजनं अशी घामाघूम झालेली आहे मी. बाहेर पाऊस आहे पण फक्त कमीत कमी फक्त दहा ते पंधरा मिनटं एक्सरसाइज केली मी. हे बघा, माझे केस पण सगळे ओले झालेले आहेत आणि तोंड वगैरे पुसलं आहे मी. तर ही एक्सरसाइज जरी आपल्याला वाटलं ना, हे बघा माझं टी शर्ट पण ओलं ओलं होत आहे बघा, हे का. तर अशीच आपल्याला एक्सरसाइज आणि माझी इथं बाळ बसलेला आहे माझा लाडू. तर अशाच आपल्याला सोपे सोपे एक्सरसाइज आहेत, एकदम साध्या साध्या आहेत, त्या करायच्या आहेत. शरीर कशानं फिट होईल आपलं या गोष्टीकडे आपल्याला जास्त लक्ष द्यायचं आहे. सोप्या एक्सरसाइज अजिबात आपण जे करायच्या नाहीत. आणि खरंच सगळ्यात प्रभावी एक्सरसाइज तुम्ही तर काही करू नका, मी तर म्हणेल, कारण मी स्वतः सुरुवात केली आहे. सूर्यनमस्कार करा. एवढं मी अख्ख्या एक्सरसाइज केला, एवढं माझं कधीच अंग दुखलं नाही. मी परवा व्हिडिओ अपलोड केला होता चॅनलवरती सूर्यनमस्काराचा. मी फक्त बारा सूर्यनमस्कार केले होते.
माझं काल एवढं अंग दुखत होतं, तुम्हाला खोटं सांगत नाही. शरीराची जे म्हणतो ना आपण बोटीनं बोटी जे मांसपेशी आहेत ना, ह्या सगळ्या सगळ्या एवढ्या दुखत होत्या माझ्या. मला अक्षरशः काल मी काहीही केलं नाही. काल फक्त थोडासा वॉर्मअप केला, थोडासा एक्सरसाइज बंद नको पडायला म्हणून थोडासा डान्स केला आणि व्हिडिओ वगैरे मी अजिबात काही टाकला नाही. तर तुम्ही विचार करू शकता सूर्यनमस्कारामध्ये किती पॉवर असेल. एका दिवसामध्ये माझे एवढे हाल झाले. मग त्यामुळं आणि एक्सरसाइजमध्ये हाल झाले तरच आपलं शरीर हलणार आहे. मी तुम्हाला खरं ते सांगते. कोणी म्हणेल तुम्हाला की अजिबात अंग दुखलं नाही पाहिजे, जोपर्यंत आपल्याला त्रास होत नाही तोपर्यंत मात्र आपल्या शरीरावरचं अजिबात अंग मांस हलणार नाही आहे. जेवढं तुमचं दुखन, जेवढं तुम्हाला त्रास होईल तेवढंच आपलं वजन फास्ट आणि लवकर कमी होणार आहे. जर तुम्हाला माझ्यासारखंच फिट व्हायचं आहे, वजन कमी करायचं आहे, तर मी ज्या एक्सरसाइज करते त्याच तुम्हाला एक्सरसाइज करायला लागणार आहेत आणि नक्की करा, कारण माझे मी अनुभव सांगत आहे. पाहू शकता हे हाडं माझे हे आहेत ना, हे अजिबात कसले दिसत नव्हते कसलेच. माझे सुरुवातीचे व्हिडिओ पाहू शकता तुम्ही, हे बघा, हे बघा. आणि आत्ता मात्र बऱ्यापैकी माझे हाड दिसत आहेत. तर ह्याच्यापेक्षा मोठा काय आनंद असू शकतो. आणि हे आहे ना, आहे आणखी थोडं म्हणणार नाही पूर्ण गेलेलं आहे, पण हे माझं असं खाली दिसायचं, आता दिसत आहे पण तेवढं नाही. आणि हे म्हणताल ताई तुला हे आहे, तर हे माझं लहानपणापासूनच आहे, मी अशी होते तरी बी ते होतंच, पण थोडंसं प्रमाण कमी होतं. हे माझी मान अशी खुजी असल्यामुळं ते आहेच मला लहानपणापासून, त्याचा काय प्रॉब्लेम नाही आहे मला. पण तुम्हालाही माझ्यासारखं फिट व्हायचं असेल, वजन कमी करायचं असेल, तर तुम्ही या एकवीस दिवसाच्या सूर्यनमस्कार या चॅलेंजमध्ये नक्की सहभागी व्हायचं आहे. ताई कुठलं डाएट करावं यावरती व्हिडिओ पाहिजे आहे, किंवा ताई तुझ्यासोबत आम्हाला वर्कआउट करायचं आहे, तर तुम्ही हे व्हिडिओ पहा. डाएट मी काय करते, काय खाते, मी तर तुम्हाला सांगितलेलं आहे. मी डाएट कुठल्याच पद्धतीचं करत नाही. मी चहा सोडलेला नाही आहे, बिस्किट सोडलेलं नाही आहे, खारी सोडलेली नाही आहे, टोस्ट सोडलेला नाही आहे. तो माझा आहार आहार जो नॉर्मली असतो तोच माझा आहार आहे, फक्त त्यामधलं प्रमाण कमी केलेलं आहे. चार बिस्किट खात होते त्यामधले दोन खात आहे, चार खाऱ्या खात होते त्यामध्ये आता एकच खारी खात आहे, चार टोस्ट खात होते त्यामधले दोन टोस्ट खात आहे, चार चपात्या खात होते <laughs> त्यामधले आता एक किंवा दीड चपाती खात आहे. भात एक वाटी खात होते, अर्धी वाटी भात केलेला आहे. फक्त प्रमाण कमी केलेलं आहे. जर तुम्ही आहार सोडून जर वजन कमी करायला सुरुवात केली तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही आहे तुमच्या जीवनामध्ये. तुम्ही जसं जसं तुम्ही ते आहार घ्यायला सुरुवात कराल त्याच तेजीनं तुमचं वजन वाढणार आहे. त्यामुळं होईल तितकं नॅचरल पद्धतीनं कुठलंही गोळ्या घेऊ नका, कुठलंही औषध घेऊ नका आणि कुठलंही जेवण वगैरे काही बंद करू नका. जो आपलं महाराष्ट्रीयन थाळी आहे ती आपल्यासाठी एकदम परफेक्ट आहे, तर त्यामध्येच घ्या. वाट त्यामध्ये फक्त आपल्याला सॅलड ॲड कर ॲड करायचं आहे. आपण बाकीच्या गोष्टी खातो आणि सॅलड खूप कमी खातो. कडधान्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आहारामध्ये सामील करायचं आहे. मूग झालं, मटकी झालं, लाल चणा झालं, जे तुमच्याकडं कडधान्य असेल ते आपल्याला आपल्या जेवणामध्ये ॲड करायचं आहे. एक टाईम तरी आपल्याला कडधान्य खायचंच आहे. होईल तितकं मैद्याच्या जेवणापासून, म्हणजे मैद्याचा आहार, तळलेले पदार्थ, वडापाव, पाणीपुरी <laughs> ह्या गोष्टीकडे आपलं जास्त लक्ष जातं. तर या गोष्टीपासून थोडंसं आपल्याला जोपर्यंत आपण हे करत आहे, खायचं आहे तेही पूर्ण बंद नाही करायचं, पण एक प्लेट पाणीपुरी खाल्ली तरी तीच टेस्ट लागणार आहे आणि एक पाणीपुरी त्यामधली खाल्ली तरी तीच टेस्ट लागणार आहे आपल्याला. तर एक प्लेट खाण्यापेक्षा तुम्ही त्यामधल्या दोन पाणीपुरी खा, मनाला समाधान भेटेल आपल्याला, असं वाटणारही नाही की मी खाल्लं नाही खूप दिवस म्हणून. तर त्यामुळे सगळ्या गोष्टी खात राहा. आरोग्य छान सुंदर असं सुरेख आहे, ते मस्त जगा. आणि होईल तितकं ह्या गोळ्या औषधपासून लांब राहायचं असेल तर होईल तितकं एक्सरसाइज शरीराकडं ध्यान द्यायला सुरुवात करा. तर असे साधे सिंपल व्हिडिओ पाहण्यासाठी ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. आणि कुठल्याही संदर्भात तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल की ताई, म्हणजे मी ज्या पद्धती वापरल्या त्या संदर्भात सांगत आहे मी, बाकीचं मला कुठलंही काही माहीत नाही आहे. योगाचंही मला तेवढं काही माहीत नाही, मी माझं स्वतःहून करत असते, मला जेवढं जमल तेवढं. आणि मी दुसऱ्याचे हे करून खूप प्रयत्न केला आहे, पण माझं कधीही वजन कमी झालं नाही. मी जेव्हापासून माझं स्वतःचं करत आहे तेच तुमच्यापर्यंत मी शेअर केलेलं आहे. तर मी माझं छान वजन कमी झालेलं आहे म्हणून मी तुम्हाला हे शेअर करत आहे, कारण माझा हा स्वतःचा अनुभव आहे. या मी जसं वजन कमी करत आहे त्यापासून मला चक्कर येत नाही आहे, माझ्या केसांना काही प्रॉब्लेम नाही आहे, माझी स्किन उलट ग्लो व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे मी काहीही बंद केलेलं नाही आहे. एवढं आहे की माझं वजन थोडंसं स्लो फास्ट कमी व्हायचं तर एकदम स्लो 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 होत आहे, पण मला स्लोच करायचं आहे, कारण ते नंतर आपलं वाढणारही नाही. आपण तेजीनं कमी करू, तेजीनं जास्त वाढतं. तर कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कमेंटद्वारे कळवायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल, थोडासा जरी वाटलं की हा आपल्या उपयोगी व्हिडिओ पडणार आहे, तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. बाय.